शासनाने 15 मार्च 2024 रोजी नवीन अध्यादेश काढून शाळांच्या संच मान्यतेबाबत नवीन निकष लागू केलेले आहेत आणि या निकषामुळे जवळपास सुमारे 25,000 शिक्षक हे अतिरिक्त ठरत आहेत. परंतु कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयानुसार 25,000 अतिरिक्त गुरुजींना तुर्तास दिलासा अशा प्रकारची एक बातमी या ठिकाणी आलेली आहे. तर ही बातमी नेमकी काय आहे, कोणत्या गोष्टीमुळे या शिक्षकांना दिलासा मिळालेला आहे, हे बातमी या ठिकाणी पाहूयात. तर बघा, राज्यातील जिल्हा परिषद शाळांच्या नवीन संच मान्यतेमुळे अतिरिक्त ठरणाऱ्या गुरुजींच्या नोकरीवरील संभाव्य गद्दा ही तुर्तास टळली आहे. राज्य सरकारच्या नवीन संच मान्यतेस मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे. नवीन संच मान्यतेचा अध्यादेश रद्द करण्याची मागणी करत प्रहार शिक्षक संघटनेने आव्हान दिले होते. त्यामुळे जवळपास 25,000 अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांना दिलासा मिळालेला आहे. शासनाने 15 मार्च 2024 रोजी नवीन अध्यादेश काढून शाळांचा संच मान्यतेबाबत नवीन निकष लागू केलेले आहेत. या नवीन निकषांमुळे नवीन संच मान्यतेनुसार राज्यातील सरकारी शाळांमधील सुमारे 25,000 शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत. ही नवीन संच मान्यता ग्राह्य न धरता आहे ती कायम ठेवण्याची मागणी या याचिकेद्वारे करण्यात आलेली आहे. यानुसार उच्च न्यायालयाने नवीन संच मान्यता स्थगित करण्याचा अंतरिम आदेश दिला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी येत्या जून महिन्यात होणार आहे. संच मान्यता ग्रामीण शिक्षण मोडीत काढण्याचे धोरण. राज्यातील जिल्हा परिषद शाळांची संच मान्यता गंभीर विषय आहे. नवीन संच मान्यतेचे अन्यायकारक धोरण रद्द करण्यासाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात प्रहार शिक्षक संघटनेने शासन स्तरावर निवेदन दिली. ग्रामीण शिक्षण व्यवस्था मोडीत काढण्याचे हे धोरण आहे. शिक्षक, पालक यांच्यामध्ये या संच मान्यतेविषयी जनजागृती नाही. शासनाने काढलेल्या नव्या संच मान्यतेमुळे राज्यातील 25,000 शिक्षकांच्या पदावर घाला घातला गेला आहे. याउलट सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार राज्यात शिक्षकांच्या 25,000 जागा रिक्त होत्या. त्यामुळे ग्रामीण शिक्षण व्यवस्था कोलमडणारे धोरण असल्याचा आरोप प्रहार शिक्षक संघटनेचे महेश ठाकरे यांनी केला आहे.